बातमी आहे आगामी काळातील विधानसभा व जिल्हा परिषद तसेच नगरपंचायतीच्या निवडणुकीच्या अनुषंगाने wada तालुक्यातील भाजप कार्यकर्त्यांची मोर्चे बांधणीसाठी wada शहरातील आरुषी रंगायतन हॉल या ठिकाणी बैठक घेण्यात आली. यावेळी wada तालुका अध्यक्ष mangesh patil यांच्या मार्गदर्शनाखाली मोठ्या संख्येने तालुक्यातील भाजप पदाधिकारी, महिला तसेच युवक पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी mangesh patil यांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना सांगितले की आगामी काळात आपापसातील मतभेद विसरून निवडणुका जिंकण्यासाठी एकत्र यावे लागेल. तसेच केंद्र व राज्य सरकारच्या योजनाचा लाभ सर्वसामान्यांपर्यंत कसा पोहोचता येईल यासाठी प्रयत्न करा. तसेच पक्ष संघटन मजबूत करण्यासाठी प्रत्येकाने नागरिकांपर्यंत पोहोच पोहोचून आपल्या पक्षाची ध्येय धोरणे त्यांना समजावून सांगितले पाहिजे. तसेच यावेळी तालुक्यातील युवा, महिला कार्यकारिणी तसेच काही ठिकाणी रिक्त असलेल्या नियुक्त्या करण्यात आल्या, अशी माहिती तालुका अध्यक्ष mangesh patil यांनी यावेळी दिली. तसेच ही बैठक सुरू असताना काही कार्यकर्त्यांनी नाराजीचा सूर दिला की पदवाटप करताना आम्हाला विश्वासात घेतले जात नाही. तसेच या बैठकीत कार्यकर्त्यांना मार्गदर्शन कर-, करण्यासाठी प्रदेश, जिल्हा व तालुका स्तरावरील मोठ्या संख्येने पदाधिकारी तसेच कार्यकर्ते उपस्थित असल्याने भाजप कार्यकर्त्यांचा आता उत्साह वाढला आहे.
हा प्रत्येकाच्या हृदयामध्ये रुमडवला पाहिजे. आता हे आपल्याला घेतलं असताना प्रत्येक बूथ प्रमुख बूथावरती, प्रत्येक घरावरती, प्रत्येक वस्तीवरती हा तिरंगा झेंडा फडकवला पाहिजे. तिरंगा झेंडा फडकवत असताना आपल्याला माहित असेल की जर बघायला गेला असता तर भारतीय जनता पार्टीकडनं आपल्याला ही व्यवस्था झालेली आहे.